काय भाजी बनवणार?
उडदाची डाळ.
उडदाची डाळ बनवायची?
हो बनवा की, तुम्हाला जे आवडेल ते बनवा.
नाही. हा का?
छोटूला विचार.
काय बनवायचं छोटू? काय बनवायचं?
पावभाजी.
तुला पावभाजीशिवाय दुसरं काय सुचतच नाही ना. नुसतं पाव खातो, नुसतं पावभाजी पावभाजी करतो. काय बनायचं मग?
बनवा मग आता काय, पावभाजी पावभाजी.
बरं बरं ठीक आहे. सामान आणायला लागेल ना जाऊन?
स्टार्ट.
पावभाजीचं सामान आणायला लागेल जाऊन ना? आणतो की नाही?
हो. हो.
हर्षवर्धनला पाठव.
पाठवते. थोडंसं आहे घरामध्ये, जे लागतं ते घेऊन या.
हो.
ठीक आहे, बनवते मग, जा घेऊन चल. चला तर आता पावभाजीचा प्लॅन ठरलेला आहे, तो गेलेला आहे भाज्या घेऊन यायला. मी बाकीचं सगळं आवरून घेते. काय काय जे जे लागतं ते घरामध्ये पण आहेत भाज्या, ते भाज्या काढून घेते, काय काय लागतं ते. आणि पहा <laughs> पूर्ण व्हिडिओ नक्कीच पहा. बघा इथे सर्व मुलांनी घेऊन आलेलं आहे आणि बाकीचं होतं घरामध्ये, जे जे लागत होतं तेच घेऊन आला तो. आणि इथे पाव. तर चला आता मी करते सुरुवात. हे सगळं स्वच्छ वगैरे धुवून घेते, मग कट करून घेते. ढोबळी मिरची, बटाटा, बीट आणि गाजर धुवून घेतलं स्वच्छ. आणि इथं फ्लावर मी कट करूनच धुवून टाकते व्यवस्थित. कट केल्यानंतर एकदम स्वच्छ असं बारीक बारीक कट केल्यानंतर धुता येतं असं, म्हणून पहिलं कट करून घेते आणि मग धुवून टाकते त्याच्यामध्ये. या त्या राहिलेल्या भाज्या आहेत ते पटकन कट करून घेते. स्वच्छ धुवून झालेले आहेत, पटापट कट करून घेते. थंडीचं मस्त वाटतं गरम गरम असं काहीतरी खायला, आणि मुलांना तर हवंच असतं असं काही ना काही, पोळी भाजी असं नको वाटतं. सर्व भाज्या कट करून झालेल्या आहेत. तर इथे आता पटकन कुकरला लावून देते. कुकरमध्ये टाकलेल्या आहेत, पटकन लावून घेते. तर इथे आता मी कुकरला भाज्या लावून दिलेल्या आहेत. तर भाजीसाठी लागणारा कांदा, टोमॅटो आणि पावभाजीसाठी लागणारे जे पावभाजीसोबत खाण्यासाठी लागणारे कोथिंबीर, कांदा कट करून घेते, लिंबू वगैरे सगळं कट करून घेते पटापट. तोपर्यंत शिट्ट्या पण होता.
घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, लिंबू वगैरे सगळं कट करून भाजीसाठी पण आणि पावभाजीसोबत खाताना पण लागतो ना, म्हणून सगळं घेतलेलं आहे. चला आता पावभाजीची तयारी करते. भाजीला फोडणी द्यायची बाकी आहे. चला आता कुकर पण झालेला आहे, शिट्ट्या वगैरे झालेल्या आहेत. तर आता भाजी बनवून घेते. पहा भाज्या पण अशा छान शिजलेल्या आहेत. तर चला आता पटकन भाजी बनवून घेते. अशी झाली पावभाजी. अजून पाव वगैरे गरम करायचे आहेत मला, बराच उशीर झालाय. असं ब्लॉग वगैरे बनवत असेल ना तर स्वयंपाकाला खूप उशीर होतो, कारण ब्लॉग पण बनवायचा असतो. पावभाजी नक्कीच कमेंट करून सांगा कशी झाली. चला आता मी पाव गरम करून घेते, तोपर्यंत इकडे शिजते भाजी. तर इकडे भाजी शिजत आहे, थोडा वेळ भाजी शिजते. इकडे पाव गरम करून घेते लगेच आणि गरम गरम लगेच जेवायला वाटते, कारण खूप उशीर झाला, दहा वाजत आलेले आहेत. पहा इथे बनवून तयार आहे माझी पावभाजी. तर चला आता मी बघते टेस्ट करून कशी झाली आहे आणि नक्की सांगते तुम्हाला कशी झाली. आणि तुम्ही सर्वांनी या पावभाजी खायला. तर तुम्हाला टेस्ट करून सांगते कशी झाली पावभाजी. मला तर एवढी काही नाही आवडत, पण ठीक आहे, एखाद्या दिवस मला मिसळ पाव आवडते. ही कोथिंबीर ना अशी म्हणजे छान दिसते म्हणून ठेवली मी वरती. खूप गरम आहे आता खाणार. छान झाली. या सर्वांनी पावभाजी खायला. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.